महाराष्ट्रातल्या तापमानात दिवसेंदिवस वाढ होतीये. उन्हाचा पारा एकीकडे 45 डिग्री सेल्सिअसच्या वर गेला असताना काही भागांमध्ये आता पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. पुढचे 3 ते 4 दिवस महाराष्ट्रात कशा प्रकारचं वातावरण असणार आहे आणि कुठल्या भागांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, heat wave कुठे असणार आहे, सगळं जाणून घेऊयात. 23 तारखेला काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे. या भागांमध्ये हीटवेव्हचा इशारा देण्यात आलेला होता. 24 तारखेला अमरावती, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूरमध्ये ऑरेंज अलर्ट दर्शवण्यात आलेला आहे. या भागांमध्ये 45 डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान असणार आहे. त्याचबरोबर मराठवाड्याचा भाग, उत्तर महाराष्ट्राचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये सुद्धा हीटवेव्हचा इशारा देण्यात आलेला आहे. 25 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये उन्हाचा कडाका तसाच असणार आहे. उन्हाचा पारा चढणार आहे. तापमानामध्ये 25 तारखेला सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. 26 तारखेनंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा उन्हाचा पारा कमी होऊन अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 26 तारखेला अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भातील काही भागांमध्ये सुद्धा 26 तारखेला येलो अलर्ट दाखवण्यात आलेला आहे. तर सोलापूर, लातूर आणि धाराशिवमध्ये सुद्धा येलो अलर्ट वर्तवण्यात आलेला आहे. हवामान विभागाने 26 तारखेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये महाराष्ट्रात विदर्भ त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये एकीकडे उन्हाचा पारा चढणार आहे, तर 26 तारखेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 23 तारखेला चंद्रपूरमध्ये 45.8 डिग्री सेल्सिअस, ब्रह्मपुरीमध्ये 45 डिग्री सेल्सिअस, अमरावतीमध्ये 44.6 डिग्री सेल्सिअस, अकोल्यात 44 डिग्री सेल्सिअस, नागपूरमध्ये 43, यवतमाळमध्ये 43, वर्ध्यामध्ये 43, वाशिममध्ये 42 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली होती.